म्हणजे एका समाजाला सर्व काही पाहिजेत, ईडब्ल्यू एस मधून पाहिजेत, ओबीसी मधून पाहिजेत, आणि एसईबीसी मधून पाहिजेत, त्यांना सारथी मधूनही फायदा पाहिजेत, बा आणि महाज्योतीमधूनही फायदा पाहिजेत. म्हणजे करायचं काय बाकीच्यांनी? नाही, ओबीसी मधूनच द्या. एक सुद्धा माणूस ग्रामपंचायत मध्ये दिसणार नाही मराठवाड्यामध्ये. सरसकट मराठा समाज आता ओबीसी मध्ये घुसतोय. जरांगे पाटलांना सांगून टाका, तीनशे चौऱ्याहत्तर जातीच्या लोकांना समुद्रात बुडवून टाक तुझ्या ताकदीच्या भरोशावर, मारून टाक म्हणा, संपवून टाक म्हणा, सगळ्यांना गळा घोटून मार. आता बारा लोकांनी आत्महत्या केल्या ओबीसीच्या. ती जी दादागिरी, ती जे काही सत्ता आणि जनतेच्या मराठा समाजाच्या ताकदीच्या भरोशावर समाज मोठा म्हणून जर आम्हाला धमकावत असेल तर घाल म्हणा, घे बंदुका, ताकद आहे ना, तलवारी घे आणि छापा बांध आमच्या. मी काल बोलवलं होतं, आम्हाला अपेक्षा होती की ओबीसीवर अन्याय करणारा हा जी आर सरकार रद्द करेल आणि त्याबरोबर इतरही काही मागण्या होत्या, परंतु मुख्यत्वे करून ओबीसी समाजावर दोन सप्टेंबरचा जो जी आर आहे तो असंवैधानिक आहे आणि त्यामुळे तो जी आर रद्द केला पाहिजे. ही सर्वांची उपस्थित जवळपास आमचे माझ्याबरोबर असलेले पन्नास प्रतिनिधी होते आणि या पन्नास प्रतिनिधींनी एकमुखाने ही मागणी केली, परंतु सरकारने त्या संदर्भात स्पष्ट भूमिका घेतली नाही आणि केवळ त्यामध्ये आम्हाला समजवण्याचा प्रयत्न झाला. पण अनेक तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी होते की यामुळे काय नुकसान होणार आहे ओबीसीचं आणि हे प्रचंड नुकसान होणार आहे. सरसकट मराठा समाज आता ओबीसी मध्ये घुसतोय. सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं होतं की आणि मराठा हा वेगळा आहे आणि कुणबी वेगळा आहे, तरी पण कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीकरण करण्याचं काम जोरात सरकारच्या माध्यमातून सुरू आहे, या सरकारच्या जी आर मुळे सुरू आहे. आणि असं जर झालं तर ओबीसी जो मूळ ओबीसी आहे हा तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये विभागलेला जो ओबीसी प्रवर्ग आहे याचं फार मोठं नुकसान होतं. हा कुठेही दिसणार नाही. हा ना शैक्षणिक मध्ये दिसेल, ना राजकीय मध्ये दिसेल, ना नोकऱ्यामध्ये दिसेल. हा उद्ध्वस्त झालेला दिसेल, बर्बाद झालेला दिसेल. लहान लहान समाजातला एक माणूस सुद्धा उद्या नोकरीवर दिसणार नाही. बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार हे जे काही बारके बारके समाज आहेत याचा काही याचा भविष्य अंधकारमय दिसतोय. एका समाजाच्या साठी, एका समाजाच्या दबावापोटी हे जे निर्णय झाला आहे ते महाराष्ट्रातील तीनशे चौऱ्याहत्तर जातीवर अन्याय करणार आहे, हे स्पष्ट आमचं मत आहे. आणि त्यामुळे आम्ही मोर्चा काढायचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारने दहा दहा ऑक्टोबर पर्यंत काही जर पॉझिटिव्ह करायचं असेल तर त्यांनी त्या मोर्चाच्या ठिकाणी ते यावे किंवा त्यांचे प्रतिनिधी यावे आणि मोर्चाला संबोधन करून ते सांगावं, अशी सुद्धा आम्ही मागणी केली आहे.
श्वेत.
शेवटची मागणी आम्ही अशी केली की त्यामध्ये पात्र हा जो शब्द आहे तो पात्र शब्द सुद्धा वगळा. पात्र पहिल्यांदा पात्र नव्हता, नंतरच्या एक तासाभराच्या जी आर मध्ये पात्र काढलंय आणि ऑनलाईन सिग्नेचर घेतली. हे जे काही झालंय हे दबावापोटी झालेलं आहे. मग एखादा समाज दबाव टाकतो, मोठा समाज, विस्थापित समाज, आपला प्रस्थापित समाज, ज्यांच्याकडे सर्व काही आहे, सर्व आहे, सत्ता आहे, संपत्ती आहे, धन आहे, ऐश्वर आहे, आणि ठीक आहे ना, गरीब काय त्यातले असतीलही, आम्ही आहेतही, त्यासाठी ईडब्ल्यू एस ची व्यवस्था आहे. त्या ओबीसी मधूनच द्या. एक सुद्धा माणूस ग्रामपंचायत मध्ये दिसणार नाही मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतर ओबीसींचा. विदर्भामध्ये एखादी वेळेस ठीक आहे, इथल्या नोकऱ्या तर सर्व तेच खाऊन टाकतील, एकही नोकरीवर दुसरा माणूस दिसणार नाही. आणि ह्या सगळ्या व्यवस्था ज्या काही या जी आर मुळे निर्माण होत आहेत, व्यथा ओबीसींच्या निर्माण होत आहेत, त्यावर सरकारकडून काही प्रश्न, एक सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा होती.
सरकारने भूमिका बदलली नाही तर ओबीसी संघटना रस्त्यावर उतरून निवडणूकमध्ये लढण्याच्या तयारीत आहे.
ते बघा, दहा ऑक्टोबरला हा मोर्चा आहे. हा मोर्चा लोकांमध्ये खूप राग आणि संताप, चीड या जी आर मुळे, आणि त्यामुळं या मोर्चाच्या नंतर सरकारकडून जर काही भूमिका सकारात्मक आली नाही तर पुढचे सगळे आम्ही मंडळी बसून सकल ओबीसी महामोर्चाचे त्यावर निर्णय घेऊ.
श्वेतपत्रिका काढण्यासंदर्भात काय चर्चा झाली दोन हजार चौदा ते आता?
नाही, श्वेतपत्रिका काढण्यासंदर्भात मागणी सर्वप्रथम मीच केली होती, त्यानंतर पंकजाताईंनी त्याला समर्थन दिलं. की श्वेतपत्रिका यासाठी म्हटलं की तुम्ही जर नाही म्हणताय धक्का लागला नाही, धक्का लागला नाही आणि धक्का लावून आतमध्ये घुसवत आहे आमच्यामध्ये, तर आमचं आमची भूमिका ही होती की दोन हजार पंधरा पासून किती मराठा समाजांना तुम्ही ओबीसी प्रमाणपत्र दिलं किंवा खास कुणबी प्रमाणपत्र दिलं, यावर एक श्वेतपत्रिका करा. धुळ्याचं प्रकरण समोर आलं आमच्या. दहा दोन हजार चौदाच्या पूर्वी अडतीस हजार होते, त्यानंतर एक लाख सतरा हजार झाले दहा वर्षात. एवढं प्रमाण कसं असू शकतं? ते माहितीच्या अधिकारामध्ये प्राप्त झालं आहे. त्यामुळे हे मोठ्या प्रमाणामध्ये आता जर सांगा अडतीस हजार पूर्वी होते, त्या अडतीस हजार कुठे दिसतील एक लाख सतरा हजार म्हणजे संपला की विषय, उद्ध्वस्त झाला की कोण शिल्लक राहील? म्हणजे एका समाजाला सर्व काही पाहिजेत, ईडब्ल्यू एस मधून पाहिजेत, ओबीसी मधून पाहिजेत, आणि एसईबीसी मधून पाहिजेत, त्यांना सारथी मधूनही फायदा पाहिजेत, बा आणि महाज्योतीमधूनही फायदा पाहिजेत. करायचं काय बाकीच्यांनी? जगायचं की नाही? जरांगे पाटलांना सांगून टाका, तीनशे चौऱ्याहत्तर जातीच्या लोकांना समुद्रात बुडवून टाक तुझ्या ताकदीच्या भरोशावर, मारून टाक म्हणा, संपवून टाक म्हणा सगळ्यांना, गळा घोटून मार. आता बारा लोकांनी आत्महत्या केल्या ओबीसीच्या. ही जी दादागिरी, ती जे काही सत्ता आणि जनतेच्या मराठा समाजाच्या ताकदीच्या भरोशावर समाज मोठा म्हणून जर आम्हाला धमकावत असेल तर घाल म्हणा, घे बंदुका, ताकद आहे ना, तलवारी घे आणि छाटा बांध आमच्या.
म्हणजे समाधान होईल त्याला.
हो, आकडा किती वाटतं तुम्हाला आतापर्यंत? म्हणजे हा जी आर आल्यानंतर किती लोकांना, मराठा समाजाच्या किती लाख हजार किती लोकांना प्रमाणपत्र मिळू शकेल?
हे बघा, शिंदे समितीने बोगस हे करून अठ्ठावन्न लाख नोंदी, त्यामध्ये अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी झाली. त्यामध्ये काल माहिती दिली, ब्राह्मणही कुणबी आहे, जैनही कुणबी आहे, सोनारही कुणबी आहे, जो शेती करतो निजामाच्या काळात तो कुणबी, त्यावरून अठ्ठावन्न लाख नोंदी काढल्या. आणि इथे जो हा जी आर काढला गेला, हा जी आरची कापी आणा जरा मी सांगतो काय गंमत चालली आहे सरकारची. म्हणजे हे सगळं सिद्ध करत असताना त्या खालच्या तीन कर्मचाऱ्यांच्याकडे जबाबदारी दिली, त्यांनी शोधायचं, त्याला काय करणार, त्यांनी प्रमाणपत्र द्यायचं, तलाठ्यांनी द्यायचा, ग्रामसेवकांनी द्यायचा आणि यांनी अहवाल द्यायचा आणि प्रतिज्ञापत्र द्यायचं. हे तर नाटकच आहे, हा सगळा फसवण्याचा प्रकार आहे. आणि त्यातल्या त्यात नातेवाईक कुळ आणि कोणी म्हणजे एखाद्याने जर त्यांच्या नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिलं की मी माझे हे नातेवाईक कुणबी आहे, त्यालाही देऊन टाका. हा जी आर जो काढलाय हा इतका वाईट आहे. काय स्थानिक चौकशी अहवाल, यामध्ये अर्जदार पूर्वजाचा वास्तवाचा तपशील बाबत खालीलपैकी कागदपत्रे जोडले आहेत. त्या कुठलाही चालतो, शाळाचा दाखला, नोंदणीकृत दस्त, वीज बिल, ग्रामपंचायत दाखले आणि महसूल ग्रामपंचायत दाखला त्यांनी द्यायचा, ग्रामसेवकांनी महसुली दस्त त्यांनी द्यायचा. आणि शेवट याचा न्यायमूर्ती संदीप शिंदे ठर समितीने ठरवून दिलेले दस्त. आता ते बोगसच आहे, ठराव त्यांच्यासाठीच केलेली समिती आहे.